हे आज बोलत नाहीत. या मुंबईबद्दलचा इतिहास आणि महाराष्ट्राबद्दलचा स्व इतिहास, जो इतिहास त्या ठाकरेंनी केलेली जी आहे, ज्या गोष्टी आहेत, हिंदुत्व सर्व गोष्टीबद्दल बोलणं झालंय. आज हे बोलतायत, पण त्यावेळेला सुद्धा हिंदुत्वाबद्दलचं स्वतःचं म्हणणं ठाकरेंनी वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे. ही गोष्ट इतिहासाची लक्षात घेतली पाहिजे. तेव्हा आज फुलेवाड्यामध्ये उद्धव ठाकरे आलेत, मला माहित नाही ही त्यांची पहिली भेट आहे का दुसरी का तिसरी, मला माहित नाही. आणि संजय राऊत पण बरोबर आलेत, फार मागे ते आले होते ते म्हणतायत.
खूप मागे आलो.
पण आज बरं झालं की आज देशापुढे ज्याला सत्यमेव जयते हा नारा खरा करण्यासाठी आम्ही सत्य शोधायला निघालेलो आहोत. आणि सत्य कोणतं? नुकत्याच महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या. मी तुम्हाला आयुष्यात सांगतो, 52 सालापासून मी साक्षीदार आहे. एवढा पैशाचा धुमाकूळ आणि एवढं मस्त सरकारचा मस्त वाढपणा मी अनुभवला नाही. संयुक्त महाराष्ट्र सभेत सुद्धा असा मला अनुभव आला नाही. ते सरकार काँग्रेसचं होतं आणि मंत्री बाळासाहेब खेर होते ना, परंतु असं नाही झालं. आज काय चाललंय? आज इतका धुमाकूळ चाललाय सत्तेचा, तर उन्मादाने हे चाललंय.
अरे जरा आवाज करू नका हो.
त्याबरोबर माझं म्हणणं आहे ते त्यावर आपण नंतर बोलू. आज मी जे उपोषण सुरू केलंय त्या उपोषणाची पार्श्वभूमी सांगणं, माझं मन मोकळं करणं हे माझं काम आहे. आणि मी काय म्हणतो की मी कुणाचा हे नाही, पण मी समाजवादी आहे, ठीक आहे, सत्यशोधक, पण मी सत्यशोधक आहे. महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर हे सगळे ती नामावळी खाती वेळ घालवत नाही. सत्यशोधक म्हणलं की खूप झालं. आणि आम्ही म्हणतो की लोक म्हणतात नमस्कार, मी म्हणतो जिंदाबाद. मी एकदा जिंदाबाद म्हणतो, तुम्ही कसा आवाज येता बघूया. जिंदाबाद, हात उठा के जिंदाबाद. कशाचा जिंदाबाद? घटनेचा जय जयकार करायचा का मोदींचा जय जयकार करायचा? भारतीय संविधान भारतीय संविधान भारतीय संविधान आणि संविधान जिंदाबाद म्हणायचं.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
आणि आज चाललंय ते काय चाललंय, काय चाललंय तुम्ही लक्षात घ्या. मी ज्या जाहीर केलं तेव्हा दोन कारणं अतिशय महत्वाची सांगितली की महाराष्ट्रामध्ये जी नुकतीच निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये पैशाचा अपरंपार हे झाला. इतकंच नव्हे तर विनोद तावडेसारख्या माणसाला पकडलं असताना राज्याचे दुसरे मुख्यमंत्री म्हणतात त्यांच्या हातात पैसे नव्हते. अरे वा, त्यांच्या देखसमोर जसं दिसतंय तो तो ते आता तो प्रांत संजय राऊतात नसल्यामुळे मी तिकडे जात नाही.
जर ही माणसं जरा मागे होती तर बरोबर, जरा जरा मागे व्हा, जरा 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 व्हा ना मागे, जरा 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 मागे व्हा, जरा जरा मागे व्हा. तर तोपर्यंत ते चालतं. कारण काय, किती गंभीर मामला असला ना तरी शांतपणे विचार करावा लागतो. मी डॉक्टरी धंद्यातला मनुष्य आहे, गडबड करून नाही चालायचं. पण मी या निर्णयावर का आलो? माझ्यापुढे पहिला प्रश्न होता की या निवडणुकीमध्ये जो पैशाचा खुळखुळा झाला आणि राज्याच्या तिजोरीवर भाग करून भाऊबीज साजरी केली, स्वतःच्या खिशातले पैसे कोणी दिले नाही, भाऊबीज करता आणि सरकारच्या पैसे देऊन भाऊबीज करता आणि परत विचारता मिळाले का? मग आठवण ठेवा. याचा अर्थ आठवण ठेवा, कशाची आठवण ठेवा? निवडणूक तोंडावर ठेवून तुम्ही योजना करायला हरकत नाही, आम्ही सुधारणा सुचू शकतो ना. अहो तुम्ही 5 वर्षाच्या महिलेला काय दिलं, काय दिलं नाही, बाकीच्यांनी दिलं. आता त्याचे काय व्हायचे ते होते, बघूया आपण. पण मुद्दा कोणता आहे? मला भेटलेली कामगार स्त्री म्हणाली, बाबा आम्हाला तर वाटेला लावलं, काही नाही केलं, देवीचं घेतलं आणि देवीला वाढलंय. तुमच्या लक्षात, आपण मराठी माणसं आहोत. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? स्वतःच्या खिशात धक्का लागू दिलेला नाहीये. आणि मग आमचा आक्षेप कोणता आहे? सरकारने द्या, मागतोय आम्ही वेगळे, आम्ही मागतोय पेन्शन. मी म्हणतोय की या महाराष्ट्रात जन्मलेल्या मताचा अधिकार आहे ना, मला सन्मानाने मरण्याचा पण हक्क पाहिजे. आणि तो द्यायचा असेल तर आम्हाला पेन्शन द्या, आम्ही कष्ट केलेत, पेन्शन देत नाहीत. असे त्याची बिदागी देतात. हा आणखी वेगळा मुद्दा आहे, तू जाऊया त्याच्याकडे. प्रश्न असा आहे, पैशाचा अफाट वापर, इतक्या गाड्या पकडल्या वेळ, कुठून आला पैसा? कुठून आला पैसा? मी एक शंका व्यक्त केली आहे, ज्या वेळेला हे घडलं त्याच वेळेला अमेरिकेच्या कोर्टाने अदानींना अटक करा म्हणून ऑर्डर काढली. आणि ती ऑर्डर अटकेची ऑर्डर आहे, गंमत घ्या. आणि ती ऑर्डर असताना अदानीला पकडायच्या ऐवजी आमचे पंतप्रधान जे अमेरिकेचे मित्र आहेत ते परदेशातून जाहीर करतात की आमचा पाठिंबा अदानी नाही. आणि अदानीने काय काय केलं, रावतांनी सांगा होतं, माझं काही म्हणणं नाही. अदानींना एकच पाहिजे होतं की मला मुंबई पाहिजे.
सगळे कारखाने सगळे पाहिजेत. आणि हे म्हणाले काही वाटेल झालं तरी होणार नाही. आणि त्यांनी काय केलं मग? त्यांनी काय केलं की नाही ते बघ, शोधा शोधा ना. आमचा हा आक्षेप आहे, निवडणुकीमध्ये परकीय शक्तींचा आणि अदानीसारख्या शक्तींचा वापर झाला, ही गोष्ट अत्यंत निंद्य आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, निंद्य आहे. आज मला भेटणार सगळेजण उद्धवजी बोलतायत, पण त्या मुद्द्यावर कोणी बोलत नाही. अदानींचं कोणी नावही घेत नाही. मी 10 वेळा घेतो तर ते घेत नाही. तेव्हा माझं म्हणणं आहे, ही माझ्यासारख्या वयस्क माणसाच्या मनाला लागते. कारण आम्ही आंदोलनातून पाहिलं, संयुक्त मराठा आंदोलनात आम्ही पाहिलं, गोव्याचं आंदोलन आम्ही पाहिलं, आणीबाणी विरुद्ध लढ्याचं आंदोलन आम्ही पाहिलं, मराठा विद्यापीठाचं आंदोलन आम्ही पाहिलं. असं नाही झालं. आज आवाज बंद करण्यासाठी काय चाललंय? तुम्ही सरकारच्या विरोधी काही बोला, राजद्रोह होईल. हे अजब आहे. आणि सरकारच्या विकास योजना पण त्यांचं म्हणणे एकच पक्ष एकच नेता, हे तत्वज्ञान त्यांना जनतेवेळी न्यायचं आहे. आणि याचा प्रखर विरोध आपल्या आयुष्यात प्राण असेपर्यंत आपण केला पाहिजे, हे माझं मन मला सांगतो. मित्र, हे दोन प्रश्न झाल्यानंतर तिसरा प्रश्न आला. हा प्रश्नाचा कुळकुळ वाजला. तिसरा प्रश्न निवडणुकीमध्ये मला माझी पत्नी घेऊन गेली होती, सरकारची व्यवस्था होती, पण आता आमचा मला असं आहे की आपण म्हातारपण मान्य कर, मी मान्य करत नाही की आपण म्हातार झालो. त्यांनी व्यवस्था केली होती, म्हटलं नको, आम्ही तिथे येतो. गेलो, अंधारात असते असं आत्याबद्दल दोन हे करायचं होतं, त्या अंधारात मग असून माझी पत्नीने परवानगी दिली, ती आली. मग ती म्हणाली, अहो आधी एकच बोट करा, असं नका करू, सगळ्या बोटांच्या तुमचे बोट जातील आणि घोटाळा होईल. असं झालं. मी म्हटलं अरे बाबा हे तर माझा झालं, बाकीच्यांचं काय होईल? शेवटी तिने माझं बोट धरलं आणि ते दाबलं. थोडा वेळ थांबून आवाज आला. मग माझ्या लक्षात आलं की माझं बोट दाबलं, आवाज तिकडे वाजला, पण नेमकं काय झालं? पूर्वीच्या बॅलेटमध्ये मी मतपत्रिका असे, मी फुली मारलेली असे, आणि नंतर जेव्हा चौकशी करायची तेव्हा कळतं ना मी कोणाला दिलं. उघड आहे उघड आहे. हे असं असताना हा काय प्रकार आहे? तेव्हा मुद्दा असा आहे की आम्ही तो एक मुद्दा घेतलेला आहे. तिसरा मुद्दा होता, हे हिंदू मुस्लिम बचेंगे तो कटेंगे. अजिब आहे, हा काय चाललाय प्रकार, काय चाललाय? आणि तुम्ही निवडणुका धर्मनिरपेक्ष नेणार आणि आमच्या प्रश्नांचं काय करायचं? वर्षानुवर्ष मी अंगमेहनती कष्ट करण्याच्या बाजूने मागणी करतोय की अरे माझ्या गरीब हमालाला पेन्शन द्या, मोलकरणीला पेन्शन द्या. मुंबईमध्ये पोट आलेली माणसं ती भांडवलदार नाही बनली, ती मजूरच राहिली. या मजुरांना म्हातारपणी कसं जगायचं याचा विचार करा, द्या ना पेन्शन. आमची नोंदणी करा. दिल्लीपर्यंत गेलो, पायी गेलो.
तो एवढं मी सांगत नाही. सगळ्यांना म्हटलो ना, हे आता जे राहुल आहेत, सगळ्यांना त्यांच्या आईला सगळ्यांना भेटलो. आणि सोनिया गांधींनी तर मला सांगितलं, सरळ सांगितलं मला, मैं आपके साथ हूँ, अगर मेरा सरकार कुछ करती है, मनमोहनांचं सरकार कुछ नहीं करेगा तो मैं आपके साथ हूँ. मी 1.5 वर्षांनंतर त्यांना भेटायला गेलो, म्हणलं तुम्ही पुण्याच्या विमानतळावर मला कोणता शब्द दिला होता? बाई पण सेन्सिटिव्ह होत्या, त्यांनी भराभरा कामगार मंत्र्याला बोलावून घेतलं. तुमच्या इथे कर्नाटकातले ते कामगार मंत्री होते खरगे, ऑस्कर फर्नांडिस होते.
ऑस्कर फर्नांडिस.
मुख्यमंत्री पंतप्रधानांना फोन केला, प्रणव मुखर्जी अर्थमंत्री होते त्यांना फोन केला, सांगितलं आणि सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आज संध्याकाळी 12 पर्यंत ते झालं पाहिजे. ते जाऊ द्या, काय व्हायचं ते सगळं इतिहासात आले, येईल ते येईल. माझं म्हणणं आहे, या गोष्टी करण्याच्या ऐवजी तुम्ही निवडणुका आल्या की असं वातावरण निर्माण करायचं की ते प्रश्न लोकांनी बाजूला ठेवावेत आणि नदीशी भिडावं. तर ही गोष्ट लागल्यामुळे या दोन गोष्टी महत्वाच्या आणि बाकीच्या म्हणता ह्या गोष्टी आहेत, अनुषंगाने येणाऱ्या गोष्टी आहेत. आता प्रश्न आला, उपोषणाचा मार्गच का काढला, का काढला? मला सांगा, ज्यावेळेला बाकीचे लोक धावतायत, तरुण मुलांचे बेकारी असलं, निवडणुकीमध्ये काम मिळालं, जरा हे करायचं, डांगणी करायचं, जरा जमलं, कारण सगळेच तशी करतात असं नाही, ते जाऊ द्या. पण मला वाटलं की लोकांची, तरुण मुलांची, सर्वांची फसवणूक चालली आहे, शेतकऱ्याची फसवणूक चालली आहे, तरुणांची फसवणूक, तात्पुरते म्हणजे खुळखुळा वाजेल, पुढं काय, पुढं काय? एक पक्ष एक नेता, यांच्या जाहीरनाम्यात आहे एक पक्ष. तुम्हाला हे मान्य आहे? जरा बोला ना. नसेल तर मग ते सारखं म्हणतात आम्हाला ते करायचंय, म्हणून ते काय म्हणतात, लोकसभेमध्ये मी येणार नाही, हजेरी लावणार नाही, तुम्ही काही बडबडा, इतकंच नाही तर माझ्याकडे तर तुमचा आवाज बंद करेन. आणि आज काय चाललंय लोकसभेत? सकाळी 11 वाजता जमतात आणि थोड्या वेळाने जाहीर करतात की आज बरखास्त.
अडाणीचं नाव घ्यायचं नाही.
अडाणीचं नाव घ्यायचं नाही. अडाणीच्या बद्दलची चर्चा मी जो प्रश्न उपस्थित केला, स्वतःची अटक टाळण्यासाठी, त्यांची आर्थिक जगतात गेलेली पत सावरण्यासाठी त्यांची जी धडपड झाली आहे, विलक्षण धडपड. अरे कोण बोलतोय पाठीमागे?
बोलू
त्यांची लिंक लागली.
लोकसभेमध्ये चर्चा होऊ द्यायची नाही. आणि उद्या त्याचा परिणाम काय झालाय, अमेरिकेमध्ये नवा अध्यक्ष येतोय, त्यांनी जाहीर केलं की इथून पुढे भारतीय माल जो तिकडे जाईल त्याच्यावरची जकात वाढवली जाईल. इकडचे सगळे भांडवलदार हादरले, त्यांच्या शेअरची किंमत ढासळली आहे. कोण बोलतो तिकडे? अरे जरा थोडं जरा प्लीज जरा
थोडं.
नाही असू द्या, नाही मला ते काय थोडा डिस्टर्बन्स होतं जरा हे वाटतं. पुढे याची घाई करू नका, ऐका ना, ऐकायचं काम करा, इथे तर पुढे चाललं पाहिजे असं काय, तर जाऊ द्या. आता पंतप्रधानांनी तुम्हाला मला विचारायचं आहे, माझी शंका अदानीबद्दल आहे आणि लोकशाहीतला मतदार म्हणून शंका व्यक्त करणं हा माझा हक्क आहे, तो मी विचारशिवाय राहणार नाही. तुम्ही माझा आवाज जड होता का माझ्या, तुम्ही उत्तर देणार नाही. लोकसभेमध्ये त्या प्रश्नावर चर्चा, अदानी प्रश्नावर चर्चा बंद का बाबा? असं हा काय प्रकार आहे? अदानीचा तुमचा काय संबंध आहे कळला पाहिजे. अदानीने मुंबई काबीज करायची, अदानीने सगळी दुनिया काबीज करायची आहे, त्यांच्या शेअरचे भाव ढासळले सगळे, चर्चा नाही. आज सकाळपासून समोर माणसं भेटायला येत आहेत, पण ती माणसं अदानी प्रकरण या प्रकरणावर एक शब्द बोलले नाही, या प्रश्नावर ते एक शब्द बोलले नाहीत. त्यांनी तो प्रश्न आमच्या कॉलेजमधली मुलं करतात, 12 पैकी 8 प्रश्न सोडवायचे, त्यातल्या 8 प्रश्नांना उत्तर दिली आणि 4 प्रश्न ऑप्शनमध्ये टाकून दिले. त्यांनी हा प्रश्न ऑप्शनमध्ये टाकला. निवडणुकीच्या याबद्दल अजित पवारांनी भरपूर उत्तर दिलं, पण मी त्यांना सांगितलं ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकीच्या मतदारसंघात दिलाय म्हणजे, पण हा प्रश्न मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण प्रयत्न करून यातला फॉल्ट, या ठिकाणी अनेक मंडळी आलेली आहेत, अनेक मंडळी आले आहेत, विश्वंभर चौधरी आहेत, म्हणजे वकील साहेब आहेत, मी त्यांना सांगेन आपलं हे काम आहे की सिद्ध करून दाखवणं. विरोधी पक्षांची जबाबदारी आहे, नुसता आरोप नका करू. राज्यावर की पाठिंबा असं ते जे म्हणतात त्यांना वाव मिळतो. आपण ते काम करूया, ते काम करूया. दुसरं, जी भारतीय संविधान आहे या संविधानातील जी उद्दिष्ट आहेत, काय सांगितलं होतं फुल्यांनी, त्यांनी सत्यमेव जयते सांगितलं, प्रार्थनाही सांगितली, ती प्रार्थना तर कोणी म्हणत नाही, परंतु घटनेतली मूल्य जे असतात ते म्हणतात आम्हाला घटना मान्य नाही, आम्हाला घटना मान्य नाहीये.
अरे माझं म्हणणं आहे, मला थोडक्यात बोलावं लागणार आहे आणि मी जरा लांबत आहे, मला हे मान्य नाही, मी त्यांची क्षमा मागतो, पण जरा खुलासा व्हावा म्हणून मी तुला सांगतो. तेव्हा हे जे महाराष्ट्रात झालेले 100 जे प्रकरण आहे ते प्रकरण पैशात वाजायला खुळखुळा, हे अदानी प्रकरण, नंतर हे निवडणुकीमध्ये जे चालतंय गडबड, या गडबडीबद्दल झाले उपस्थित झालेले प्रश्न आणि बाकीचे सुद्धा हे बचंगे तो कटंगे वगैरे जे काही सगळे आहे, असे अनेक प्रश्न ओळीने आलेले आहेत. मी उद्धवजी, तुमचा माझा जास्त परिचय नाही, आयुष्य आता 94-95 चाललंय, परंतु मला माझ्या आयुष्यात अनेक चळवळींच्या मध्ये मी भाग घेतला, पण आज मला जो अनुभव येतोय, काल 2 दिवस जो अनुभव येतोय, हा अनुभव आयुष्यात आला नाही. इतक्या मोठ्या संख्येने लोक येत आहेत. मी एक सामान्य माणूस आहे, अगदी सामान्य माणूस आहे, पण आज क्लिक झालं झालं म्हणतात, जसं व्हावं झालं. तुम्ही असा आग्रह केलेला आहे, आता यांचं काय सांगू मी, एके वेळा मला शिवाय बसलेले आहेत.
एकेकाळी मी शिव्या घातल्यात म्हणे यांना. आज अग्रलेख लिहिला आहे.
तेव्हा जरा
आज परत पेड केली ना जबरदस्त.
वातावरण केली, आज बाबतीत जोरात आहे. त्याचं काय माझं म्हणणं आहे, चांगलं झालं, खेळीमेळी व्हावं, खेळीमेळी व्हावं, आपले मतभेद आहेत ठीक आहे, पण खेळीमेळी व्हावं, परंतु कुठल्याही स्वरूपात भारत मातेला जागा लागू द्यायला काय? अरे आवाज कमी काय तिकडे काय? भारत माता की, भारत माता की, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, हम सब, हम सब, हम सब. उद्धवजी, शेवटी एवढंच तुम्हाला सांगतो, या सगळ्या वातावरणात हिंदुत्वाबद्दलच्या चर्चेमध्ये तुम्ही जे स्पष्टपणे सांगितलं, मला फार आवडलं की तुमची हिंदुत्वाची व्याख्या आणि आमची व्याख्या वेगळी आहे. थोडासा रिस्क आहे असं बोलण्यामध्ये.
शेंडी जानव्याचं नाही म्हणलं आम्ही.
शेंडी जानव्याचं नाही आमचं.
शेंडी जानव्याचं आमचं हिंदुत्व.
अरे ते आता एवढं बोलल्यानंतर पुढचं येतं ना सगळं. तुला शेंडीर जाणो सारखं दिसतो, तो सदाशिव भेटत राहतो त्यामध्ये. बरं असं चालेल चालेल. तर हेच सांगितलं पाहिजे. दुसरं असं आहे की तुम्ही राजकारण करतात, आघाडी करता, सगळं करतात, परंतु माझं म्हणणं आहे, माझ्यासारखा मनुष्य थोडंसं अलिप्त आहे, परंतु मी व्यापक जनतेबरोबर आहे. माझा तो दावा आहे, ज्या जनतेला आवाज नाही त्या जनतेबरोबर मी आहे.
थांबा म्हणलं.
हा थांबतो.
देतो देतो, अरे जरा थांबा जरा. अरे हो, मला कळतंय ना जरा, माझं लक्ष आहे ना. जर त्यांना थोडंसं उशीर झाला तर ते रागवणार, तुम्ही का गडबड करताय?
कोण? आमचं नाही म्हणणं, तुमचे डॉक्टर सांगताय, आमचं नाही म्हणणं.
अरे असं असं नाही, असू दे, असू दे, असू दे.
तुमच्या प्रकृतीच्या काळजीने बोलताय.
हा, ठीक आहे, ठीक आहे, मी थांबतो जरा. तर माझं म्हणणं आहे की हे प्रश्न मांडलेले आहेत. जरा सभेने ज्योतिराव फुल्यांच्या गाण्याच्या दोन ओळी माझ्याबरोबर म्हणाव्या आहेत. सत्य सर्वांचे आदिघर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
जगा माझी सुख सारे,
जगा माझी सुख सारे,
खास सत्याची ती पोरे.
खास सत्याची ती पोरे.
सत्य सर्वांचे आदिघर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
सत्य सुखाला आधार,
सत्य सुखाला आधार,
बाकी सर्व अंधकार,
बाकी सर्व अंधकार,
आहे सत्याचा बाजोर,
आहे सत्याचा बाजोर,
काळी भंडाचा तो नीर.
काळी बंधाचा तो नीर.
सत्य सर्वांचे आदिघर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
सत्य आहे ज्याचे मूळ,
सत्य आहे ज्याचे मूळ,
करी दुर्तांची बाराळ,
करी दूतांची बाराळ,
बळ सत्याचे पाहुणे,
बळ सत्याचे पाहुणे,
बहुरूपी जळे मनी.
बहुरूपी जळे मणी.
सत्य सर्वांचे आदिघर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
खरे सुख नटा नोहे,
खरे सुख नटा नोहे,
सत्य ईशा वर्जूपाय,
सत्य ईशा वटूप आहे.
ज्योती प्रार्थी सर्व लोका,
ज्योती क्रांती सर्व लोका,
व्यर्थ तंबा पेटू नका.
व्यर्थ दंभा पेटू नका.
सत्य सर्वांचे आदिघर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर,
सर्व धर्मांचे माहेर,
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
बाबा.
माता की वंदे मातरम, वंदे मातरम. दिवे हटाओ.